जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी मस्त पनीर भुर्जी बनवून दाखवणार आहे तुम्हाला, तीही जरा वेगळ्या पद्धतीने. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी ना इथे मी कढईमध्ये थोडंसं बटर टाकतेय. बटर आणि तेल मी कंबाईन टाकणार आहे. कढई जास्त तापलेली माझी, त्यामुळे ते बघा मस्त बटर मेल्ट होऊ द्यायचंय. आणि आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं मस्त तडतडलं ना की त्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या ॲड करायचे. तुम्ही इथे फक्त बटर देखील वापरू शकता, पण मी इथे बटर आणि तेल कंबाईन वापरलंय. बटरमुळे टेस्ट छान येते आपल्या पनीरला. हे बघा मिरची मस्त तळायला लागली. आता त्याच्यामध्ये मी ना एक बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करणार आहे आणि कांद्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर म्हणजे हे बघा, बघू शकता तुम्ही इथे आपला कांदा मस्त नरम झाला आणि गोल्डन ब्राऊन कलर आलाय त्याला. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसणाची पेस्ट ॲड करतेय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आलं लसणाची पेस्ट देखील. थोडंसं 1-2 मिनिटं परतून घ्यायचं, जेणेकरून आलं लसणाच्या पेस्टचा ना जो उग्र वास असतो ना तो येत नाही. आणि आता ह्याच्यामध्ये इथे मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, ती ॲड करतेय. काय नाही, फक्त टोमॅटो चिरून मी मिक्सरला बारीक करून घेतलेले ते ॲड करते ह्याच्यामध्ये. आणि हे मस्त आता आपल्याला 2-3 मिनिटं शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर मसाले ॲड करूया आपण. तर हे बघा मस्त बाजूने तेल सुटायला लागले आपल्या टोमॅटोच्या ह्या ग्रेव्हीला. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. थोडीशी हळद ॲड करायची आपल्याला इथे, अर्धा चमचा गरम मसाला आणि मी इथे आमचा घरगुती स्पेशल मसाला आहे ना तो मी 1 चमचा ॲड करणार आहे. त्याच्यानंतर थोडीशी जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला इथे आणि व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आणि इथे गॅस ना मीडियम ठेवायचा आपल्याला, फुल गॅस करायचा नाहीये. मस्त आता बाजूने तेल सुटेपर्यंत शिजू देऊया. तर हे बघा मस्त आपल्या ज्या टोमॅटोची ग्रेव्ही आहे ना ही आपल्या पनीर भुर्जीची, ते बघा बाजूने मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी उकळलेलं पाणी ॲड करणार आहे. जसं की मी नेहमी सांगते, थंड पाणी ॲड करायचं नाही, मस्त गरम गरम पाणी ॲड करायचं. तर आता मी इथे ना 1 ग्लास गरम पाणी ॲड करणार आहे आणि 5 ते 6 मिनिटं मस्त उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे आपल्याला हे.
झाकण ठेवून शिजू देऊया आता 4-5 मिनिटं मस्त. तर मंडळी मस्त वाव आपली ग्रेव्ही हे बघा 4 ते 5 मिनिटं मस्त उकळलेली आहे आणि स्मेल इतका छान येतोय ना बटरचा. बटर टाकल्याने आपले जे पनीर भुर्जी आहे ना त्याला मस्त एक असा क्रीमीनेस येतो आणि खूप टेस्ट छान लागते. आपण गॅस बारीक करूया इथे. आणि इथे मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहे ज्याच्यामुळे आपली पनीर भुर्जी ना एकदम ढाबा स्टाईल किंवा हॉटेलसारखी लागणार आहे. थांबा मी सांगते ते इन्ग्रेडियंट तुम्हाला. तर इथे मी ॲड करणार आहे कसुरी मेथी. हे बघा मस्त अशी हातात घ्यायची आपल्याला आणि अशी अशी करून टाकायची. ह्याने जी टेस्ट येते ना आपल्या पनीर भुर्जीला एक नंबर. मला तरी खूप जास्त ही टेस्ट आवडते म्हणून मी ॲड केली आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही ॲड केली तरीही बिलकुल ऑप्शनल आहे. आणि आपण बऱ्याचदा पनीर भुर्जी करतो पण आपले ना असे गोळे गोळे होतात, असं प्रॉपरली मिक्स होत नाही आपली भुर्जी. तर त्यासाठी हे बघा मी पनीर ना इथे मस्त असं बारीक किसून घेतलेलं आहे किसणीने. तुम्हाला पाहिजे असेल तर हाताने कुस्करू शकता, पण हाताने कुस्करलं ना की ते प्रॉपर असं मिक्स होत नाही, त्यामुळे मी हे बघा मस्त असं किसून घेतलेलं आहे आणि ते आता ॲड करायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये.
अरे बाबा, काल पैसे दिलेत बाळूमामाला भंडारा द्यायला.
हे बघा आता आपलं पनीर देखील ॲड करून झालं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे थोडंसं मीडियम फ्लेमवरच आपल्याला 1-2 मिनटं शिजू द्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर पूर्ण आपलं पनीर डिझॉल्व्ह होईल, कारण आपण ग्रेट करून घेतलं आहे त्याला, त्यामुळे. तर चला 1-2 मिनटं वाट बघूया आणि मस्त आपली पनीरची भुर्जी रेडी आहे. तर मंडळी मस्त आपली पनीर भुर्जी रेडी आहे. हे तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा राईससोबत देखील छान लागतं, रोटी, नान, आणि मला ब्रेडसोबत खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी इथे बघा ताटच रेडी करून घेतलं आहे. आता जेवणाचा टाईम देखील झाला आहे. आणि हे बघा वाफा बघा ना, वाव, आणि इतकं अप्रतिम दिसतंय ना, किती सुंदर बघा ना. मी मस्त ब्रेड असं प्लेटच रेडी करून घेतली आहे, कांदा वगैरे लिंबू, आणि हे बघा मस्त वाफा निघतायत एकदम गरमागरम. वा वा वा, क्या बात आहे. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. आणि हे बघा मस्त आपली चमचमीत पनीर भुर्जी रेडी आहे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी मस्त आपली गरमागरम पनीर भुर्जी रेडी आहे, बघा बघू शकता. आणि मी पूर्ण थाळीच रेडी करून आणली आहे. तर चला टेस्ट करून बघूया. मस्त ब्रेड सोबत खाणार आहे मी आज, मला खूप जास्त आवडते ब्रेड सोबत. हे बघा, ओ my God, अप्रतिम झाली, एक नंबर, खूप टेस्टी लागते. मी स्वतः बनवलं म्हणून मी म्हणत नाहीये, पण लिटरली खूप जास्त टेस्टी झाली आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि आवडली तर मला कमेंट करून नक्की कळवा कशी झालेली ती. तर भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटेन मी अजून नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच नवीन एक रेसिपी घेऊन. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.